स्वागतम स्वागतम सुस्वागतम. रयत शिक्षण संस्थेचे राष्ट्रीय जलतरणपटू सागर पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ढवळीचे आम्ही विद्यार्थी. आज 22 सप्टेंबर, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, रयतेचे कैवारी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त आज आपण येथे जमलो आहोत. ज्या पुरोगामी महाराष्ट्रात अंधश्रद्धेचे स्तोम माजले आहे, तांत्रिक मांत्रिकांच्या खोल जाळ्यात तमाम जनता भरडली जात आहे, त्यावर प्रकाश टाकणारे एक पथनाट्य आम्ही सादर करणार आहोत. पथनाट्याचे लेखक आहेत आमच्याच विद्यालयातील मराठी विषयाचे सखोल ज्ञान असणारे तसेच ग्रामीण कथाकथनकार श्री अशोक पाटील सर. आम्ही इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी सादर करतोय पथनाट्य अंधश्रद्धेचा कलंक, अंधश्रद्धेचा कलंक. मी कुमारी श्रावणी काळुगडे या पथनाट्याचा अल्पसा पात्र परिचय करून देते. आई, आईच्या भूमिकेत आदिती पाटील, वेडी, वेडीच्या भूमिकेत राजपूर्वा चव्हाण, बाबा, बाबांच्या भूमिकेत सानिका पाटील, पुतळे, पुतळ्याच्या भूमिकेत अनुष्का नलवडे, सुनंदा, सुनंदाच्या भूमिकेत हर्षदा पाटील, अनुष्का, नंदा, नंदाच्या भूमिकेत अनुष्का हाके, नरेंद्र दाभोळकर, नरेंद्र दाभोळकरांच्या भूमिकेत मनस्वी पाटील, नरपशु, नरपशुच्या भूमिकेत प्रतिभा मोहिते, मारेकरी, मारेकरीच्या भूमिकेत अनुष्का, स्वरा, प्रांजली व मनाली, समाजसेविका, समाजसेविकेच्या भूमिकेत श्रावणी पाटील व मृणालिनी पाटील, इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टरांच्या भूमिकेत वेदिका सुतार, पोलीस, पोलिसांच्या भूमिकेत अनुष्का पाटील, लेखक व दिग्दर्शक श्री अशोक पाटील सर. तर मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा आणि बघत राहा पथनाट्य अंधश्रद्धेचा कलंक, अंधश्रद्धेचा कलंक.
वैष्णवी, अगं वैष्णवी, काय चाललंय तुझं? काय तू अशी वेड्यासारखी का वागत आहेस?
अगं, कोण कोण तू? तुझा आणि माझा काय संबंध?
अहो अहो, इकडे या बाई, ही आपली वैष्णवी अशी का वागते? या बघा तरी.
काय झालं?
अहो, कशात काय फटक्यात बाई, काल तुझं पोर माझी चांगली होती, आता तुझी वेड्यासारखी वागायला लागली बघा.
मला तर किती हसणार आहेत.
काय म्हणताय वैष्णवी? अगं आई, हे कोण?
अगं वैष्णवी, हे तुझे बाबा तुला वेड्यासारखं वागायला झालंय तरी काय?
काय गं वैष्णवी, काय झालं तुला? अहो बाबा, काल माझी शाळा सुटल्यानंतर शाळेतून घरी येत असताना मी स्मशानभूमीपासून घरी येत होते. तेव्हा स्मशानभूमीपासून घरी येत असताना मी मागे वळून पाहते तर काय, माझ्या मागे चार भूत लागली होती. चार भूत. त्या चार भूत अगदी घाबरले, अगदी घाबरले, अगदी घाबरले.
मला तर हसवून
तिथनं जी पळत सुटले तर थेट घरलाच आले बघा.
अहो, आपल्या पोरीला कुठल्या भूताबितांचं झपाटलेलं नाही नका, सोन्यासारखी पोर माझी. अहो बघा, काहीतरी करा.
अगं हिला घेऊन आपण पुतळ्याकडे जाऊ, म्हणजे त्यांच्या अंगात देव येतो, काहीतरी करीत बाई.
हे मोठ्यानं म्हणा.
चला चला लोक. जय.
जय आय पुतळाय, जय आय पुतळाय, जय आय पुतळाय.
ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा.
ये बालिके ये, काय काम काढलंस?
आई, काय सांगू तुला आणि कुठल्या तोंडाने सांगू? ही माझी पोरगी वैष्णवी काल शाळेतून घरी येत असताना मसनवाड्यातल्या चार भूताने तिचा पाठलाग केला. कशी बशी घराबद्दल पळत आल्या बघ, म्हणून वाचली.
तेव्हापासून एकदम वेडासारखी करते बघ, माझ्या जीव वर खाली होत्या. काही पण कर आणि माझ्या पोरीला तेवढ्या शब्दातनं बाहेर काढ.
शांत हो बालका, शांत हो. बालिके, हा लिंबू घे. तुझ्या पोरीच्या मस्तकावरून अर्धा डाव्या बाजूला आणि अर्धा उजव्या बाजूला टाक. त्यातून जर लाल पाणी बाहेर पडलं तर असं समज तुझ्या पोरीला भूतानं घेरलंय पोरी.
बर बर पुतळाय.
तुझ्या त्याला राज काय करायचं ग?
धीर धर, एवढा उतावळा होऊ नकोस. हा नारळ घे. हा नारळ मसन वाट्यात नेऊन फोड. त्यातून जर काही वस्तू बाहेर पडल्या तर असं समज तुझ्या पोरीला चांगल्याच कधीच भूताने झपाटले.
बर.
ओम भगनी भागोदरी, ओम भट स्वाहा.
अहो अहो, हे काय? या लिंबातून लाल पाणी कसे पडले?
आणि हे काय, मी नारळ फोडून झालं तर मला अशा वस्तू सापडल्या.
चला चला, आपण पुतळ्याकडे जाऊया.
जय आय पुतळाय, जय आय पुतळाय, जय आय पुतळाय.
बोल, काय झालं?
जय आय पुतळा. I I, खरंच माझ्या पोरीला भूताने झपाटलं या बघ.
पुतळा, काय करायचं ग मग?
एक उपाय आहे, परंतु 10,000 रुपये खर्च आहे. बोल, हाय तयार?
हो हो पुतळा, आम्ही तयार आहोत.
हे घे पैसे, बाकीचे कर्ज काढून थोड्या दिवसांनी देतो.
ए, तू काय देवी आईची चेष्टा करतोयस काय?
नाही नाही, तसं नको करू. मी समजे पैसे द्यायला तयार आहे. फक्त माझ्या पोरीला समजातनं बाहेर काढ. त्या भूतांचा तेवढा बंदोबस्त कर.
आता उठ आणि जा, मागे चालता होऊन निघ. तुझ्या पोरीच्या अंगातलं भूत गेलंच म्हणून समज. ओम भगनी भागोदरी, ओम भट स्वाहा.
पुतळाय, जय आय पुतळाय, जय आय पुतळाय.
ये बालिके ये, काय काम काढलंस?
त्याचं काय हाय पुताय, ही माझी सून नंदा. 5 वर्ष झालं बघ लग्नाला, तरी पोरात काय नाव नाही बघ. घरात काय पाळणा हलत नाही बघ.
हिचा नवरा कुठं असतो या?
असतो मुंबईत MIDC कामाला.
घरी कधी येतो का नाही?
काय सांगू बाई, 5 वर्षात दोनदा झाला होता बघ. एकदा गणपतीला आणि एकदा शिमग्याला.
मी पण त्यांना खूप वेळा बोलावलं, त्यांचं घरी यायचं नावच नाही आणि आमच्या सासूबाई लागल्यात माझ्या मागं, नातू दाखव, नातू दाखव.
अगं पोरी, पोरं होतात ती देवी आईच्या कृपेने. तू देवीला नवस माग, मग होतील तुला पोरं.
मुलं देवाच्या कृपेनं काहीतरीच काय.
ए पोरी, देवीला खोटं समजू नको, वांजोटी राहशील आयुष्यभर.
नाही ग पुतळा, मला उपाय सांग.
बालिके, हा लिंबू घे. हा लिंबू तुझ्या सुनेच्या डोक्यावरून अर्धा डाव्या बाजूला आणि अर्धा उजव्या बाजूला टाक. त्यातून जर लाल पाणी बाहेर पडलं तर असं समज तुझ्या सुनेला कधीच पोरं होणार नाही. ओम भगनी भागोदरी, ओम भट स्वाहा.
खरंच की ग, काय ग हे पुतळा आहे खरंच लिंबाचं लाल पाणी पडते म्हणजे माझ्या सुनाला आता पोरं होणार नाही.
ये ये बालिके, खाली बस.
काय तो उपाय सांग पुतळा, काय तो उपाय सांग.
हाय, आपल्याकडे एक जालिम उपाय आहे. तू देवी आईला काळी केस असलेला बोकड दे, मग होतील तुझ्या सुनेला पोरं.
होय होय, मी तयार आहे. मला फक्त नातूच पाहिजे बघ. मग एक काय दोन बकरी देईन देवीला. थांब आणतोच.
ओम भगिनी भागोदरी ओम भट स्वाहा.
हा बघ पुतळा आहे, आणलाय बघ धिप्पाड धिप्पाड बोकड.
चाकू घे, चाकू घे, चाकू घे. आणलाच बोकड, आता तुझ्या सुनेला पोरच पोरं होतील बघ.
होय होय.
ओ थांबा थांबा, तुम्ही काय करताय आणि पशुबळी का देत आहात?
एवढंच नाही तर हे नरबळी देणं सुद्धा एक अंधश्रद्धाच आहे.
तुम्ही कोण ग मोठ्या शान्या मला शिकवणाऱ्या?
आम्ही आहोत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या
आम्ही आहोत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या. तुमच्या या भोंदूपणामुळे समाजात अंधश्रद्धेचे स्तोम माजले आहे. माणूस कर्म करायचे सोडून देवाच्या आणि भूताच्या चक्रात पुरता अडकला गेलाय.
आणि तुमच्यासारख्या ज्योतिषांनी या गरीब आणि भोळ्या भाबड्या लोकांच्या भावनांचा खेळ मांडला आहे. तुमचा हा खेळ आता संपला आहे. इन्स्पेक्टर, अटक करा या सगळ्यांना.
ए, काय चाललंय तुमचं?
नाही नाही, मी यात सामील नाही. आमच्या सासूबाई त्यासाठी तयार झाल्या.
ओ मांत्रिक बाई, चला चला पोलीस स्टेशनला.
ओ
या समाजातील गोरगरिबांच्या अज्ञानाचा फायदा घेता मुलगा व मुलगी हा भेदभाव कशाला करता? चला चला पोलीस स्टेशनला.
ओ सोडा मला, माझा शाप लागेल तुम्हाला.
ए, सोडा सोडा होला सोडा.
अरे हे मी काय वाचताय? अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते नरेंद्र दाभोळकर त्यांची हत्या, ते या पुरोगामी महाराष्ट्रात असे घडावे?
शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्यात असे नाहक बळी जावेत. अरे, हत्या केल्याने विचार मरत नाही. दाभोळकरांनी आपल्या विचारातून असे हजारो दाभोळकर निर्माण केले आहेत.
मला दे.
असे हजारो दाभोळकर निर्माण केले आहेत.
केशवसुत म्हणतात, जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाऊन अथवा पूर्णी डाका. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाऊन अथवा पूर्णी डाका. सडक नये क्या ठाई ठाका, सावध ऐका पुढल्या हाका, सावध ऐका पुढल्या हाका.
तर सावित्रीबाई आद्य शिक्षिका म्हणतात, नवसे जायचे पुत्र होती तर मग का करणे लागते पती, तर मग का करणे लागते पती. अर्थातच जर नवसानच मुलं होत असतील तर लग्न कशाला करायला लागतंय, मग लग्न कशाला करायला लागतंय. तर मित्र हो, अखंड भारताच्या सोनेरी भविष्यासाठी अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, अंधश्रद्धेच्या बळी पडू नका.
म्हणूनच आम्ही म्हणतो, धरू कास विज्ञान तंत्रज्ञानाची, पंखांना दिशा देऊ गगन भरारीची. धरू कास विज्ञान तंत्रज्ञानाची, पंखांना दिशा देऊ गगन भरारीची. पुसुनी टाकू, तोडून टाकू, जाळून टाकू, डागते अंधश्रद्धेच्या कलंकांची, डागते अंधश्रद्धेच्या कलंकांची.
गाणं गाणं आहे ना? धर की जरा.
1 1 2 3 स्टार्ट. गेले जमाने भूता खेताचे, देवाच्या नावे बोकड कापायचे. गेले जमाने भूता खेताचे, देवाच्या नावे बोकड कापायचे. बाजार भरे भोंदू बाबांचा उत आला रे अंधश्रद्धांचा. बाजार भरे भोंदू बाबांचा उत आला रे अंधश्रद्धांचा. गेले जमाने भूता खेतांचे, देवाच्या नावे बोकड कापायचे. उलटून या टाकू जाळे बुवांचे, प्राण वाचवू गरीब प्राण्यांचे. उलटून या टाकू जाळे बुवांचे, प्राण वाचवू गरीब प्राण्यांचे. गेले जमाने भूता खेतांचे, देवाच्या नावे बोकड कापायचे. गंड्या दोऱ्यांचा व्यर्थाची डंका, सावध ऐका सुधारण्याच्या हाका. गंड्या दोऱ्यांचा व्यर्थाची डंका, सावध ऐका सुधारण्याच्या हाका. गेले जमाने भूता खेतांचे, देवाच्या नावे बोकड कापायचे. गेले जमाने भूता खेतांचे, देवाच्या नावे बोकड कापायचे. देवाच्या नावे बोकड कापायचे. देवाच्या नावे बोकड कापायचे.
चष्मा फेका अंधश्रद्धेचा,
शोध लागे सत्याचा.
चष्मा फेका अंधश्रद्धेचा,
शोध लागे सत्याचा. अंधश्रद्धा सोडा,
माणुसकी जपा.
अंधश्रद्धा सोडा,
माणुसकी जपा.
श्रद्धा असावी
पण अंधश्रद्धा नसावी.
श्रद्धा असावी.
पण अंधश्रद्धा नसावी.
विज्ञानाची कास धरा,
अंधश्रद्धा दूर करा.
विज्ञानाची कास धरा.
अंधश्रद्धा दूर करा.
डॉक्टर ND. Patil साहेबांचा डॉक्टर ND.
विजय असो.
Patil साहेबांचा.
विजय असो.
कर्मवीर भैरव पाटलांचा.
विजय असो.
कर्मवीर भैरव पाटलांचा.
विजय असो. आमची ही विज्ञान नाटिका डॉक्टर नरेंद्र दाभोळकर व प्राध्यापक डॉक्टर ND. Patil साहेब यांच्या चरणी समर्पित करीत आहोत. जय हिंद, जय कर्मवीर.
जय कर्मवीर. धन्यवाद.
धन्यवाद.